तुम्ही दोन आणि तीन तारखेला कुठं होतात? तुम्ही दोन दिवस गायब होतात, नेमकं होतात कुठं? मला आत्ताच्या आत्ता रिपोर्ट पाहिजे.
अगं सांगतो जरा, दम तर काढ ना. दोन तारखेला मी कुठं होतो माहिती का? दोन तारखेला मी होतो गोव्यात.
मला माहितीच होतं, मस्त गोव्यामध्ये गेला असता, दारू ढुसली असता, इकडं तिकडं हिंडला असता, बीचवर झोपला असता, त्या माती अंगाला चिटकून घेतली असता, पुण्याच्या त्या पाण्यामध्ये गेला असता, उघडे नागडे तिथले माणसं बघितले असते, माणसं बघितले काय बघितले मला तरी माझ्या तरी जीवाला काय माहिती. ही तुमची खरी लायकी, ही तुमची खरी असली येते. हेच करायला गेलतात ना तुम्ही गोव्याला.
हा, दोन तारखेला ऑक्टोबर, दोन ऑक्टोबरला मी आणि ते कोण आहे विजय साळगावकर, त्याची पत्नी, त्याची दोन मुलं, दोन मुली आणि आम्ही असे पाच सहा जण आम्ही चिन्मयानंदच्या आश्रमात गेलो गोव्यामध्ये पणजीला. तिथं आम्ही दिवसभर कीर्तन ऐकलं स्वामी चिन्मयानंदजीचं. संध्याकाळी पुन्हा एका हॉटेलमध्ये गेलो, तिथं पावभाजी खाल्ली. त्यानंतर आम्ही बाहेर आलो, सिनेमा थिएटरला गेलो, तिथं पिक्चर बघितला प्रोजेक्शन रूममध्ये बसून. आणि दुसऱ्या दिवशी तीन तारखेला संध्याकाळी पाच वाजता आम्ही आलो, तेव्हा पाऊस पडत होता.
हो पण ठीक आहे, पण विजय साळगावकर कोण आहे तुमचा? त्याच्या फॅमिली सोबत तुम्ही कशाला चिपकून गेला होता?
अगं येडे, त्या विजय साळगावकरवर आरोप होता की त्यांनी सॅमचा मर्डर केलाय म्हणून, आणि मर्डर करून त्याला कुठेतरी पुरलंय, हे त्याच्यावर आरोप होता. दोन तारखेला सॅम त्याच्या हुंडाई गेट्स येलो कलरच्या गाडीमध्ये आलता विजय साळगावकरच्या घरी, तिथं त्याला मारलं असा आरोप विजय साळगावकरवर झालता. पण विजय साळगावकर ॲक्च्युली दोन आणि तीन ऑक्टोबरला तिथं त्या <clears throat> गोव्यात नव्हताच तो, तो गेलता पणजीला लांब लचक, आणि त्यासोबत मी साक्षीदार होतो. त्याच्यामुळे मी ते सांगण्यासाठी सगळं पोलिसांना मी सांगितलं असं असं आहे म्हणून.
म्हणजे तुम्ही दोन ऑक्टोबरला गेला चिन्मयजींच्या आश्रमात तिकडं, आणि पुन्हा तीनला वापस आला पावभाजी करून पिक्चर बिक्चर बघून. जाऊ द्या, बरं केलं तुम्ही त्यांच्या फॅमिलीला सपोर्ट केला, नाही तर पोलिसांनी इल्जाम त्यांच्यावरच लावला असता. पण ते तर निर्दोष तिकडं कीर्तन ऐकाय गेले ते. बरं झालं तुम्ही सोबत होतात म्हणून ते बिचारे वाच.
हम्म जावं लागणार आता त्याचा मला फोन आलता विजय साळगावकरचा, बसा ये म्हणला त्याच्या घरी.
बरं बरं जा, थोडं बसा त्यांच्या इथं, या लवकर वापस चहा पाणी घेऊन. मी तुमच्या तुमच्यासाठी चपात्या करीत त्यावर.